नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं. आणि आज परत एकदा खूप दिवसांनी एक व्लॉग घेऊन आला आहे. मागचे काही दिवस झाले व्लॉग येत नव्हता, कारण पाऊसही इकडं खूप होता आणि मी कुठं बाहेर जायला पोचलो नाही. आणि आज आहे रविवार, सो आज आमचा एक प्लॅन झाला आहे असा की मी वल्लभ आणि तिचे बाबा चाललो आहे ते म्हणजे चिगोळे मंदिर आहे तिकडं, याला चोर्लाच्या बाजूला आहे तिकडं. सो आज आम्ही तिकडं जाणार आहे आणि खूप मजा येणार आहे आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला. सो व्लॉग कंटिन्यू बघा. आणि हे बघा इकडं पंच पण आणलेली आहे आणि हे बघा इकडं वल्लभ पण आलेला आहे.
जाऊया आमच्या. चला आत्ता करून आला.
नाश्ता बी झाला? ओके, हो हे ओके.
पोहे पोहे.
आज आम्ही केलेली गराडे इडली, सो मी पण आता खाऊन आला आहे. आणि बाबा रे
बाबा आंघोळीला गेला आता.
ओके, सो या बरं.
चल
वाजलेलं आहे मंडळी दहाला पाच मिनटं आहे. पोचेपर्यंत किती वाजणार?
बारा.
बारा वाजेल. चला मंडळी. तर मंडळी हे बघा फायनली आम्ही आता बाहेर चाललेलो आहे आणि आता आम्ही पोचत आलो आहे तिस्कावर. आणि आमचा भाई चालवत आहे गाडी. कशी आहे रे पंच?
बेस्ट आहे, स्मूथ, मस्त मजा येते चालवायला.
हो बघा चाललो आहे मी. आणि आता मध्ये बघूया कुठे स्टॉप घेऊ घ्यायचा आहे, झाल्या मग घेणार आहे. सो चला तर मंडळी जाऊया कंटिन्यू. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे ते म्हणजे साखळीला. आणि आता आम्ही वाया चोर्ला मार्गे चाललो आहे. आणि इकडं मॅप पण लावलेला आहे बघा मी, इथं आहे चाळीस किलोमीटर दाखवते अजून. सो अराउंड एक तासभर जाईल, कारण पूर्ण घाट लागणार आहे पुढं आम्हाला. आणि व्ह्यू पण तुम्हाला बघायला मिळणार आहे, सो मजा येणार आहे. तर मंडळी आता आम्ही पोहोचलेलो आहे ते म्हणजे चोरला घाट लागलेला आहे बघा इकडून. आणि पूर्ण अशी वळणच वळण आहे बघा सगळी, आणि पूर्ण अशी ग्रीनरी झाली आहे बघा किती. आणि आज तुम्ही बघू शकता इकडे ट्रॅफिक पण नाही आहे इकडं. नाही रे वल्लभ?
हम्म ट्रॅफिक नाही आहे आणि लँडस्लाइड होऊन माती वगैरे सगळे मध्ये घाट बंद होता वाटतं.
हो चला. तर मंडळी आता आम्ही पोहोचलेलो आहे ते म्हणजे चोर्ला घाटच्या जरा वरती पोहोचलो आहे. आणि इकडंच म्हणतात तो चोर्लाचा व्ह्यू पॉईंट. सो इथून तुम्हाला एकदम एक नंबरचा व्ह्यू बघायला मिळतो. वल्लभ चल या बरं, एक चहा मार या.
किती मारूया पुढे घेऊया, पुढे घेऊया.
पुढे घ्यायचं पुढे घ्यायचं, let's go. तर मंडळी आता आम्ही इकडं जरा खाण्यासाठी थांबलेलो आहे आणि इकडं पावभाजी ऑर्डर केली आहे बघा. वाजले सव्वा बारा झाले. आणि मिरच्या कशा रे गरमागरम?
गरम आहे, एकदम गरम आहे. सो चला मंडळी, खाऊन घेऊया आणि मग अं, थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहे. इथून पाच किलोमीटर आहे आणि आता जे आम्ही पोहोचले ते इकडं कणकुंबी म्हणतात इकडं. सो आता मी खाऊन घेतो आणि मग भेटतो. चला तर मंडळी, आता आम्ही मस्तपैकी आमचं खाऊन झालेलं आहे आणि अं, पावभाजी तर एकदम मस्तच होती. हे बघा, इकडं आम्ही खाल्लेलं हॉटेल समर्थ आणि हो अं, बेळगावला जाणारा रोड आहे तो बघा हो. आणि इकडेच आम्ही आता थांबलोय. हे बघा, हा बेळगावला रोड आहे आणि त्याच्याच बाजूला इकडं हे हॉटेल आहे. इकडं आता आम्ही आलेलो. तो चला तर आता पाहू शकतो मी इकडचा व्ह्यू कसा आहे तो.
चालू गेला परत जाऊन
आणि सगळं ऑफरोडिंग आहे, जरा रस्ता पण जरा खराब आहे बघा. आणि इथून ही वाट आहे जायला. सो आता आम्ही चाललोय. तर मंडळी, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे इकडं चिगुळे. हे गाव आहे चिगुळे. हे आणि इथून आता आम्ही सरळ चाललोय ते म्हणजे इकडं मंदिर आहे, तर दाखवतो. आणि एक नंबर सारखा व्ह्यू आहे. चला तर आपण पाहूया तिकडे जाऊन.
पुढे
तर मंडळी, हे बघा, आता समोर पाहू शकता असं हे आहे माऊली प्रसन्न. आणि जे मागं लागलं अं, ते तुम्हाला तिकडे यायचं नाहीये. हे आता इकडून यायचं आहे तुम्हाला ह्या मंदिराकडे. आणि हे असं मंदिर आहे बघा इकडून, किती सुंदर आहे बघा, एकदम खतरनाक व्ह्यू येतोय. ग्रीनरी बघा किती आहे ती. वारा तर एकदम जोरात वाहत आहे. वल्लभ एक नंबर सॉलिड.
तिकडे जर गेलेलो तर फसलेलो. ते पण माऊलीच देऊळ, हे पण माऊलीच देऊळ.
हो तेच.
लोक तिकडून फसून तिकडून जातात परत.
आणि सगळे लोक हो तेच. पण हे मंदिर अं, बंद आहे वाटतं.
मंदिर बंद आहे पण परिसर एक नंबर.
परिसर तर एक नंबर. तर अं, तुम्ही आता पाहू शकता इकडून हे असं हे मंदिर आहे, एकदम मस्तच आहे सारखं. जर तुम्ही इकडं यायचं प्लॅन करत असाल तर नक्की या, कारण अं, याच सीझनमध्ये तुम्हाला हे असं बघायला मिळणार आहे पूर्ण हे अशी ग्रीनरी वगैरे. हो बरोबर आहे. इथून ड्रोन शॉट तर एकदम एक नंबर येणार आहे सारखं. आमच्याकडे नाही आहे. आणि इथून पाहू शकतो मी व्ह्यू. हो हाय.
असा व्ह्यू आहे बघा. तर मंडळी आता आम्ही मंदिराकडे गेलेलो खरे, पण लगेच एवढा भयंकर इकडे पाऊस आला, मुसळधार पडत आहे सारखा. सो आम्ही पटापट इकडे गाडीमध्ये आलोय बघा, इकडं बसलोय आता. पाऊस जाऊ दे म्हटलं आणि मग परत जाणार आहे. म्हणलं कशी वाटली प्लेस?
बेस्ट आहे आमची टॉप
बरे. आणि समज गोव्यातील लोकांना समज इकडे सजेस्ट करायचं झालं तर
five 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 plus rating.
एवढी मस्त प्लेस आहे.
सगळं म्हणजे डोंगर, असं डोंगराला ढग टेकल्यासारखं वाटतं बघितलं तर.
हो तेच रे, गडावर.
गडावर गेल्यासारखे. गड कम हे म्हणजे पावसाचा मजा पाहिजे.
गेला मरे या सुपर वा.
तर मंडळी हे बघा आता आम्ही गाडीतून उतरलेलो आहे आणि परत चाललोय बॅक टू तिकडं. आणि आता हे बघा पूर्ण असं धुकं आलंय, किती सुंदर दिसतंय बघा. चला चला तर जाऊया तिकडं. आता तर एक व्ह्यू सॉलिड येणार आहे आणि स्लिपरी इकडं खूप झाले, त्यामुळे जरा सावकाश जायचं वाटते. तर आता पाहू शकता आता मंदिर काहीच दिसत नाहीये. आणि वारा तर एकदम खूपच वाहत आहे सारखा. आत्ता पाऊस पडून गेलाय, सो त्यामुळे हे तुम्हाला इकडं दि-, धुकं एवढं दिसेल. आणि गाडी खालतीपर्यंत सुद्धा येते मंदिरापर्यंत. हे बघा लोकांनी आणलेल्या आहे, परंतु आम्ही मागं ठेवल्या.
तिकडे गर्दी आहे. होय बा, तिकडे गर्दी आहे.
हो तेच. अरे अहो, वरती कुठे जातो रस्ता?
गाव ना पुढे चिगुळे.
तर मंडळी आता आम्ही परत जायला निघालोय आणि तुम्ही बाजूला पाहू शकता की केवढं धुकं पडलंय ते आणि पुढचं काहीच दिसत नाहीये, एवढं धुकं आहे सारखं, कारण आत्ता पाऊस पडून गेलेला, सो त्याच्यामुळे. सो चला तर मंडळी. तर मंडळी आता आम्ही जरा इकडं पुढं आलेलो आहे मंदिरापासून आणि इकडं एक बारीकसा एक वॉटरफॉल आहे, तो तुम्हाला दाखवतो.
तर काय आता आम्ही खाली उतरलेलो आहे आणि फायनली हे बघा इकडं आता आम्ही चोरला मध्ये पोहोचलेलो आहे. हे बघा हा पूर्ण असा घाट आहे आणि आता मध्ये इकडं व्ह्यू पॉईंट आहे, तिकडं आम्ही आता थांबलेलो आहे. आणि इकडून तुम्ही व्ह्यू पाहू शकता, एकदम जबरदस्त आहे सारखा. हे बघा. आणि बघा इकडं आता गाडी ठेवलेली आहे आणि असे इकडे दगड आहे बघा, वाजलेले आहेत तीन, सुंदर आहे एकदम. सो वल्लभ क्या बरं आता तीन वाजले,
या पावसात घाटात यायची मजाच वेगळीच आहे.
सॉलिड रे, दाखवलं मजा येते रे.
तो मागून दाख. हम्म असं या आतमध्ये गाडी येतात तर.
सो सो चला मंडळी आम्ही आता निघतोय पुढे जायला. Let's go. मंडळी आता आम्ही आलेलो आहे इकडं साखीला पोहोचलेलो आहे. वाजलेलं आहे पावणे चार आणि बघा इकडं आता घेतले गरमागरम पुरी आणि भाजी सगळ्यांनी. इकडं काकांनी घेतलंय पाव, मी आणि वल्लभान घेतलंय पुरी. सो खाऊया बरं गरमागरम.
ये गरम गरम आहे
सो चला आता खाऊन घेतो. मंडळी आता आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे. पुरी भाजी तर एक मस्तच होती सारखी. आणि आता चहा बी पिले आणि आता आम्ही निघालो ते पुढं म्हणजे हरवळ्या वॉटरफॉलला. इथून चार पाच किलोमीटर आहे. सो तो एक साखळीतला हा पॉइंट आहे बघायचा, हरवाळे वॉटरफॉल. आणि आणि एक पॉईंट आमचा राहिला नाही रे.
हम्म केरी फूट ब्रिज राहिला.
तर मंडळी आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे इकडं. हे आहे जे पहिले लागतं ते म्हणजे रुद्रेश्वर मंदिर. सो आम्ही आता इकडं पहिली चाललो आहे, इकडं देवाचं दर्शन बी करणार आहे. आणि त्यानंतर मग याच्याच बाजूला इकडं वॉटरफॉल आहे, एकदम मस्तच आहे सारखा. सो तो तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो चला आता मंदिरामध्ये जाऊया अगोदर. Let's go. म्हणजे आता आम्ही दर्शन करून आता बघा मेन पॉईंटला आलेलो आहे, ते म्हणजे हरवळ्याचा धबधबा बघा. आणि किती क्राऊड आहे बघा ते लोकांची, तुम्ही पाहू शकता इकडं. आणि हा जो धबधबा आहे याला ट्रॅकिंग करायची काहीच गरज नाही आहे. सो तुम्ही डायरेक्टली इकडं येऊ शकता आणि हा गोव्यातील खूप फेमस आहे सारखा.
तर मंडळी
आता आम्ही धबधबा पाहून आता परत आलोय बघा गाडीकडे. आता डायरेक्टली घरी चाललोय, साडेचार झाले.
देवाचें दर्शन
सो चला मंडळी निघूया आता.
जाम पडले.
आणि बघा मी सगळं भिजलेलं आहे, केस बी सगळे ओले आलेले आहे.
चलो भैया शेवपुरी
हॅलो
एक मला दे.
वैभव आता खावन सांगतलो कशी आहा ती.
बरी हा, टेस्टी. बरे नाव हा भेळपुरी. पळय, ओमकार भेळपुरी.
मंडळी, आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे घरी आणि वल्लभला आपण त्याच्या घरी ड्रॉप केलेला आहे. सो आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs. Bye bye.